श्री स्वामी समर्थ. भगवान शंकराची पूजा करण्यासाठी सोमवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. सोमवारी केलेली निश्चित उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संपून जातात. प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी सोमवारी तांदूळ आणि दूध आणि चंदनाचे दान केल्याने तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती येईल आणि आर्थिक समस्याही दूर होतील. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर तांदूळ पाण्यात मिसळून अर्पण करा. असं केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. सोमवारी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. याने पैशाच्या समस्या दूर होतात. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असं केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येते. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.